गांधीजीचे राजकीय गुरु म्हणून आपण कोणास ओळखले जात असते असा प्रश्न आपण विचारात घेतला तर सर्वप्रथम गांधीजीचे जे पूर्ण नाव होते ते होते मोहनदास करमचंद गांधी. यांचा जे जन्म आहे हे दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर अर्थात गुजरात या राज्यात झालेला आहे. हा दोन ऑक्टोबर दिवस जे आहे जगात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून तर भारतात गांधी जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. आता गांधीजीचे जे राजकीय गुरु आहे ते नामदार गोपाळकृष्ण गोखले यांना ओळखले जात असतात. मात्र महत्त्वपूर्ण असं ठरते की नामदार गोपाळकृष्ण गोखले हे न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे यांना आपले गुरु मानत होते, तर न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे हे न्यायमूर्ती के टी तलंग यांना आपले गुरु मानत होते. अर्थातच गांधीजी गोखलेंना गोखले रानडेंना, रानडे तेलंगना आपले गुरु मानत होते. अशा प्रकारे काहीशी अशी ही गुरु शिष्यांची परंपरा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
आपण जर गांधीजीबद्दल बघितलं तर त्यांना वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळी संबोधने वापरलेली आहे. जसं रवींद्रनाथ टागोर त्यांना महात्मा म्हणतात, जसं महान असा आत्मा या प्रकारचं संबोधन वापरतात, तर सरोजिनी नायडू त्यांना बापू म्हणतात. मात्र सुभाषचंद्र बोस यांनी सर्वप्रथम त्यांना राष्ट्रपिता म्हणून संबोधलं, तर खान अब्दुल गफार खान ज्यांना आपण सरहद गांधीसुद्धा म्हणत असतो ते त्यांना मलंग बाबा म्हणतात. मात्र ॲनी बेझंट त्यांना भारतीय राजनीतीचा बच्चा म्हणून संबोधतात, या प्रकारची एक टिप्पणी करतात. आणि विन्स्टन चर्चिल जे एक प्रकारचा आपण म्हणू शकतो रेसिस्ट अर्थात वंशभेदी तसेच साम्राज्यवादी विचारसरणीचा समर्थक होता, हा गांधीजींना देशद्रोही फकीर म्हणते, तर लॉर्ड विलिंग्टन इमानदार परंतु बोल्शेविक अशा प्रकारचे संबोधन वापरते. मात्र फ्रँक मारेश हे त्यांना अर्धनंगे फकीर, तर will Durant त्यांना अर्धनग्न विणकर असं संबोधतात.
मित्रांनो, आपण जेव्हा श्रीमान मोहनदास करमचंद गांधी यांना बघत असतो तो नेहमी आपण त्यांना महात्मा गांधी म्हणून ओळखत असतो. मात्र त्या व्यतिरिक्त अप्पासाहेब पटवर्धन यांना आपण कोकणचे गांधी, तर सुंदरलाल बहुगुणा यांना पर्यावरण गांधी, त्याचप्रमाणे खान अब्दुल गफार खान यांना आपण सरहद गांधी म्हणून संबोधत असतो. एक प्रकारे हे त्यांची टोकन नावेच आहे असं आपण म्हणू शकतो.